नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आठ दिवसाच्या ब्रेकनंतर मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी आली. तर आठ दिवसाचा मी गॅप घेतला, कारण तुम्हाला लास्ट टाईम मी व्हिडिओ टाकला होता की की किड्यापासून रिॲक्शन झालं म्हणून मला. तर किड्यापासून रिॲक्शन झालं होतं, तर त्याच्याच्यानं मला हात एकदम कामातूनच गेल्यासारखा झाला होता. एकदम एवढा डेंजर झाला होता की मला कोणतं काम हातानं करताच येत नव्हतं. मग सासूबाईच मला घरचे सगळे कामं करत जात, मी काहीच नाही केलं. तर आठ दिवसानंतर कसं हात आता बरा आहे, ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल की हाताला आता काही पहिल्यासारखं जे होतं रिॲक्शन झालं होतं ते तसं काही नाही आहे आता हाताले. तर तेवढ्यापुरती फक्त काय खाज आहे, कारण त्या पाखराची काहीतरी खाज होते म्हणून ते खाज आहे. आणि एका ताईनं मला कमेंट केली होती की तुम्ही त्या पाखराबद्दल किंवा त्या किड्याबद्दल नाही का एखादा फोटो टाकायचा असता म्हणजे लोक सावध राहतील. तर त्या ताईनं मला सांगायचं होतं की ताई, ज्या टायमाला तो किडा मला चावला त्या टायमाला मला त्याचा फोटो काढता आला नाही आणि त्यानंतर मला तो किडा दिसलाही नाही, म्हणून मी तो फोटो काढला नाही आणि टाकला नाही. त्यामुळे सॉरी. परत नाही एक वेळा जर कधी तो किडा दिसला तर मी नक्की व्हिडिओ काढेन, नक्की त्या किड्याबद्दल मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर सकाळचा टाईम होता, मॉर्निंग टाईम होता. तर मला घरचे जे कामं असतात म्हणजे सकाळचे जे कामं असतात ते आवरणं चालू झाले होते, कारण आशूचे कपडे वगैरे होते जे मी आठ दिवसापासून त्याचं काहीच केलं नव्हतं, ते कस जसे पडले तसेच पडू दिले होते. तर त्याच्याच घड्या वगैरे करून मी आधी व्यवस्थित त्या खिडकीत ठेवून गेले ठेवून दिल्या होत्या. आणि नंतर बेड आवरला. बेड बेड आवरून झाल्यानंतर मग मला बाकीचे कामं सुरुवात झाली होती. म्हणजे कसं आता घर म्हणलं घर म्हणलं ना सोबत म्हणलं आशू पण आहे, लहान आहे. तर आशू लहान आहे असल्याच्यानं कसं मला घरात प्रत्येक वेळी पसारा राहते. आणि म्हणतात ना, ज्या घरात लहान लेकरं आणि वयस्कर लोकं असतात ना त्या घरात पसारा असतेच. मग तसंच आमच्या घरी आहे. सासू सासरे म्हातारे आहेत, त्याच्याकडून काही म्हणजे ते एवढं काही लक्ष देत नाहीत. म्हणजे ते आथरून काढतील तर ते तसंच ठेवतील किंवा मग ते मला म्हणत नाहीत कधी की आमचं आथरून टाकून दे की काढून दे म्हणून. त्याचं तेच टाकतात, त्याचं तेच काढतात, कारण त्याला मला हातचं पसंत पडत नाही. त्याला जसं पाहिजे त्याचनुसार ते काढतात, ठेवतात. मग मला ज्या प्रकारचं मला ठेवायचं असलं मी तसंच ठेवत असतो. तर पहिले तर हे आमची रूम जराशी मला क्लीन करायची होती, कारण या घरात आठ दिवसापासून मी काहीच केलं नव्हतं, फक्त तेवढ्यापुरतं एका हातानं झाडून काढून घेत होती, दुसरं काहीच नाही. तर मग पहिले या खोलीतलं मला थोडंसं क्लीन करायचं होतं, काही पसारा होता, काही एक्स्ट्राचं सामान होतं, ते मला सगळं काढायचं होतं. तर तेच मी सगळं बाहेर काढलं, झाडून घेतलं, पूर्ण क्लीन केली ती एक रूम. नंतर या दुसऱ्या रूममध्ये आली. आता जसं की मला सांगितलं की वयस्कर जे असतात लोकं, तर ते कसं त्याच्यानुसार त्याला जे पटते तेच करतात. आणि त्याला जे पटते ते जर आपण करू नाही दिलं तर मग त्याला कसं त्याच्या मनाला एक वाईट वाटते, खराब वाटते की आमची सून आमच्या मनानं आम्हाला काही करू देत नाही, की आमच्या मनानं काही वागू देत नाही, असं होते. तर मग ते कसं आहे, ते सकाळी उठतात ना, मग त्याचं आथरून ते तसं कसंही काढून ते तसंच ठेवून देतात तिथं.
पण ते मग मला काही आवडलं तर ठीक, नाही आवडलं तर मग मी काय करतो, सगळा पसारा खाली काढून घेतो, त्याचे आथरून सगळे काढून घेतो आणि ते आथरून अजून एक एक घडी करून ते आथरून अजून ठेवून देतो. मग ते अजून संध्याकाळी काढतात, अजून त्याच्या मनाने ते रचवतात, अजून टाकतात, अजून दुसऱ्या दिवशी तसंच ठेवतात. मग ते अशी माझी प्रोसिजर रोजची चालूच असते. कधी ते व्हिडिओमध्ये दिसते, कधी नाही दिसत, कधी मी त्याचा व्हिडिओ काढतो तर कधी नाही काढत. पण ही प्रोसिजर माझी रोजची आहे. सासू सासरे सकाळी त्यांना त्याचे आथरून काढून घेतले की मला जेव्हा टाईम येते ना क्लिनिंग करायचा दोन्ही रूम, त्या टायमालाच मी ते त्याचे आथरून सगळे काढतो, सगळे एक एक व्यवस्थित झटकून घडी करून व्यवस्थित ठेवतो, रचून ठेवतो, कारण जेणेकरून ते दिसायला जरासे व्यवस्थित दिसले पाहिजेत. आणि एक तर आथरून ठेवायला दुसरं काही नाही तर ते गव्हाचे जे कट्टे आहेत खाली, गव्हाच्या कट्ट्यावरच मला ते आथरून त्यांचे ठेवावं लागतात, तर मी त्याच्यावरच ठेवत असतो. आणि ते कसं जरासं चांगलं व्यवस्थित दिसलं पाहिजे म्हणून ते एका लुगड्यानं, लुगडं आहे ते सासूबाईचं, तर त्या लुगड्यानं जरासं कवर करून घेतो की तेवढ्यापुरतं जरासं ओके दिसलं पाहिजे म्हणून. तर तेवढ्यापुरतं कवर करून घेतलं. आणि साईडले आशूच्या बाबाचा म्हणजे ते फवाराचं पंप ठेवलं होतं, ते फवारायला जात असतात तर तिथंच ठेवलं होतं ते. आणि आता हे कसं आठ दिवस झाले मी काही कामं केले नाहीत म्हणल्यावर मग गौतम बुद्धाची बाबासाहेबाची जी मूर्ती होती त्याच्यावर धूळ बसला होता. अजून सासू सासरे रोज अगरबत्ती मेणबत्ती लावतात, तर ते त्याची कचरा तिथं पडेल असते, तर ते काही तिथून काढत नाहीत, ते फक्त ते लावतात, ते काढत नाहीत. तर मग तेही मलाच करावं लागते. तर मग मी कसं एका दिवशी होत नाही, तर मग मला दोन दिवस तीन दिवसात म्हणा की मी जसा टाईम भेटला मी तसं काढत असतो. आणि राहिलं तर मूर्तीजवळचं, तर ते जेव्हा दिसेल मला तेव्हा मी काढून टाकतो, जेव्हा मला लक्ष जाईल तेव्हा ते काढून टाकतो. पण ठीक आहे, दोन दिवसानं तीन दिवसानंच काढतो मी, एकदम आठ दिवस पंधरा दिवसमध्ये लागत नाही, दोन चार दिवसातच मी ते सगळं काढून फेकून देत असतो. आता हे सगळं झाडून वगैरे काढून घेतल्यानंतर दोन्ही रूमात रूममधला पसारा आवरला, सगळं झाडून घेतलं. आता वेळ आली होती हे पुसून घ्यायची. आता कसं आमच्या घरी फरशी अजून टाकली नाही, म्हणजे स्लॅब टाकायच्या वेळेस जे खाली फ्लोरिंग करतात ना तेच फ्लोरिंग आहे फक्त, त्या फ्लोरिंगवरच मी कसं ते कपड्यानं पुसून घेत असतो सगळं. म्हणजे फरशी लावायची बाकी आहे अजून, तर विचार होता फरशी टाकायचा, पण ते काही कारणामुळं कॅन्सल करण्यात आला, टाकणं नाही झाली. तर जेव्हा टाकतीन तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करीन. पण सध्याचं तर असंच म्हणजे खळंगा असल्यासारखंच होतं, तर मग तेच मी पुसून घेत असतो, पाणी नाही शिपळत, कारण या टायमाला पाणी शिपळलं तर धूळ तिथंच्या तिथंच थांबते आणि शिवाय सुकून जात नाही लवकर, कारण पावसाळा असल्याच्यानं. तर मग मी ते सगळं पुसून घेत होतो. आशूच्या बाबाला आज फवारा नव्हता, तर मग ते बसेल होते, टी व्ही पाहत बसले होते ते, तर टी व्ही चालूच होती आणि मी आपले माले कामं करत मी मग्न होती.
तर मला सगळं झाडून काढून झालं होतं. फरशी म्हणजे फरशी नाही, ते जे आहे तेच, सॉरी, ते पुसून झालं होतं. आता ते पुसल्यानंतर फायनली लुक दोन्ही रूमचं पाहून घ्या तुम्ही. तर कसं हे सगळं हे रूम पुसल्यानंतर ना मी असे एक चटई मोठी अशी टाकून देत असतो, म्हणजे तिथं कसं मग आशूही खेळते, कोणी आलं गेलं तर त्याच्यावर बसते, तर थोडंसं चांगलं वाटते, थोडं फ्रेश वाटते, म्हणून मी ते टाकून ठेवत असतो. आता मला जोड गालीचा वगैरे नाही आहे मोठ्या टाक्यासाठी, तर मग दुसरं काही न टाकता मी चटईच टाकत असतो. तर हे पहिली रूम म्हणजे हे आमची रूम आणि हे शेजारची रूम, म्हणजे इथं सासू सासरे, म्हणजे या रूममध्ये आमचे सासू सासरे राहतात आले, आणि या रूममध्ये आम्ही, हे रूम आमची आहे. तर हा आवार आहे. आवार आहे म्हटल्यावर आता पाण्याच्यानं ते कसं सगळं ओलं ओलं आहे, तर थोडंसं अस्तव्यस्त दिसते. पण ते कसं सगळा मी पसारा, आता आमच्या घरी कसं आता गाव आहे म्हटल्यानंतर पसारा तर राहीनच, तर ते पसाऱ्यासारखंच झालं सगळं. तर अशा कॅना जे तेलाच्या असतात पाच लिटरच्या, तर त्यातलं तेल संपलं की गावाकडे कसं असते, त्यातलं तेल संपलं की त्यात निरमा टाकून धुवून त्याच्यात पाणी भरून ठेवायचं, म्हणजे आपल्याला काही कपडे धुवायला म्हणा, काही भांडे घासायला म्हणा, ते पाणी कामात पडेल. तर त्याच्या असंच तशा कॅना एक सात आठ कॅना आहेत, ते तशा भरून ठेवत असतात. हे दोन कॅना अजून तुम्हाला दिसत असतील, ते पंधरा लिटरच्या कॅना आहेत. तर तेल संपलं की आम्ही त्यात ते तसं निरमानं धुवून वगैरे ते ठेवत असतो पाणी भरून वापरायसाठी म्हणून. तर आज उद्या उद्याची पंधरा ऑगस्ट आहे, हा चौदा ऑगस्टचा व्हिडिओ मी रेकॉर्ड करू राहिली. तर उद्याची आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट आहे म्हणल्यावर आशू उद्या झेंडावंदन करायसाठी जाईन म्हणून त्याचे पांढऱ्या कलरची एक शेरवानी आहे, त्याच्या वाढदिवसाला आली होती, तर ती शेरवानी मी एक वेळा पाण्यातून धुवून काढली होती, कारण ते नवीन कपडा आहे, नवीन कपडा एकदमच रुतते लहान लेकराच्या हा अंगाले, म्हणून ते मी धुवून काढला होता. आणि बाकीचे कपडे होते धुवायचे, तर ते कपडे मी धुत बसली होती. थोडं फास्ट फॉरवर्ड करेल आहे मी व्हिडिओ, तर थोडंसं क ॲडजस्टमेंट करून घ्या. तर इथं कपडे धुवायचा टायमिंग चालू होता मला, आणि बाकीचं कामं म्हणजे डाळ आणि भात मी टाकला होता, ते शिजत चालू होतं, तिकडे शिजणं चालू होतं, आणि इकडे मला कपडे धुवायचा टायमिंग चालू होता. आशू त्याच्या बाबाजवळ होता, तर मग तो कसा खेळत असल्याच्यानं मग मला बाकीचे कामं करायला काही अडचण गेली नाही. तर हे कपडे धुवून झाले होते आणि अर्धे कपडे म्या खालीच टाकले होते दोरीवर, पण अर्धे कपडे ज्यात ते खाली मावले नाहीत दोरीवर, म्हणून मी वर स्लॅबवर गेली. स्लॅबवर हे असे मग काही कपडे म्हणजे साडी, मामाजीचं धोतर आणि याच्या आशूच्या बाबाचा एक टॉवेल होता, तो धुवून काढला होता, तर ते मग मी इथंच वाळत टाकले होते. तर बाकीचे कपडे सगळे खाली टाकले होते, आशूचे म्हणा की अजून एक्स्ट्राचे कपडे होते ते खाली टाकले होते, आणि एवढे दोन तीन कपडे होते जे खाली सुकायसाठी काही जागा नव्हती, म्हणून मी वर स्लॅबवर घेऊन आली. सगळे कपडे मी स्लॅबवर आणून टाकत नाही, कारण हवा आली की सगळे कपडे खाली पडतात, आणि हे कसे हे दोन तीनच कपडे आहेत त्याच्यानं ते असे तिथं राहतात. तर कपडे धुवून झाल्यानंतर हे असं आवरून झालं होतं, वर अर्धे कपडे खाली अर्धे कपडे, आणि डाळ भात शिजून झाली होती तुम्हाला लेकराले डाळ भात आणि त्याच्या बाबाले, म्हणजे दोघंही बापलेकाले मी डाळ भात शिजून दिलं होतं. ते जसं नाश्ता करतो म्हणत होते म्हणून ते दोघं नाश्ता करायला बसले. आणि मग मला स्वयंपाकाचा टाईम झाला, तर मग मी स्वयंपाक करायला बसली होती. तर व्हिडिओ चालू आहे आणि मला म्हणजे एकदम फास्ट मी बोलत असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा, कारण मला एवढं काही म्हणजे व्हिडिओमध्ये बोलता येत नाही. मला जसं बोलता येते मी तसंच बोलू राहिली. काही कमी जास्त काही वाटत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मला सबस्क्रायबर एवढे कमी आहेत, व्हिडिओ जास्त आहेत. आणखी सहा सात महिने होऊन गेले चॅनल सुरू करून, आतापर्यंतही मला अजून एडिटिंगबद्दल माहीत नाही, अजून एडिटिंग कशी करायची, थंबनेल कसं बनवायचं, तरी तुटत फुटत कसं जसं येईल तसं मी बनवतो आणि अपलोड करतो. तर प्लीज काही तुमचे म्हणजे तुम्ही व्हिडिओ टाकत असाल तर प्लीज मला शेअर करा की तुम्ही कशा प्रकारे कशा पद्धतीने एडिट करता, कशा पद्धतीने अपलोड करता. तुमचे काही अजून त्याच्या याच्याबद्दल अजून काही तुमचे सांगायची इच्छा असेल तर प्लीज मला सांगा, आणि मला याच्याबद्दल एवढी काही माहिती नाही आणि मला सध्या गरज आहे या गोष्टीची, गरज आहे मला, तर प्लीज मला सपोर्ट करा, मला सांगा काय कमी आहे जास्त आहे ते प्लीज सांगा. तर फायनली मला स्वयंपाकाचा टाईम आणि स्वयंपाक चालू होता. तर जास्त काही नाही बनवलं, फक्त मूग डाळ बनवली होती. ते मूग डाळीचं वरण थोडंसं करून आशूसाठी बनवलं होतं. तर त्याचे बाबा म्हणले मलाही दे थोडंसं, म्हणून त्याला दोघायला दिलं. नंतर मला स्वयंपाक भाजी होऊन झाली होती. तर आता कसं स्वयंपाक भाजी होऊन झाली होती, मला सगळं स्वयंपाकातलं आटपलं होतं. तर साडेनऊ दहा वाजले होते बहुतेक, साडेनऊच्या आतच मला कपडे धुणं सगळे क्लिनिंग वगैरे सगळं झालं होतं. तर आशूच्या आंघोळीचा टाईम झाला होता, कारण तो रडत जाय, त्याला झोप येत जाय. तो एक तर पाच वाजता सकाळीच उठते आणि तेव्हापासून कसं झोपत नाही तो. म्हणजे झोपत नसल्याच्यानं मग त्याला मग आंघोळ आंघोळ केल्यावर तो मस्त बऱ्यापैकी झोपते. मग त्याला आंघोळ करायसाठी मी बाहेर आणलं होतं. आता तो एवढा म्हणजे आता एका वर्षाचा झाला, तो एवढा तडतड करते की तो थांबतच नाही एका जाग्यावर. तर म्हणून त्याचं टपाट आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर मग त्याला कसं फ्रेश वाटते आंघोळ केल्यानंतर एक. आणि त्यात दोन तीन दिवस झाले ऊन अशी असं गरम चालू आहे ना, एवढी ऊन तपू राहिली की असं एवढं गरम होते की भयंकर. त्याच्यानं त्याचं जास्त थंड्या पाण्यात आंघोळ केलीच नाही. तर आशूचं आंघोळ करणं पा, हातात मग आहे त्याच्या, तर त्यानं सोडलाच नाही तो मग शेवटी घरातच घेऊन आला. तर बस त्याची आंघोळ करून आली, त्याचं आंघोळ वगैरे अंगिंग पुसून घेतलं, त्याची तयारी केली आणि भानेल त्याला झोप येत होती म्हणून तो त्याची तयारी करून दिली आणि तो झोपला. आणि नंतर मग झोका करून मग त्याला झोक्यात टाकलं.
तर अशा प्रकार मग नंतरचे कामं काही राहिले होते, तर मग ते केलं, कारण मग डॉक्टरकडे जायचं होतं. तर मग जे कामं करायचे ते करून पटकन आशूले झोपू घालून मी जेवण केलं पटकन आणि भांडे तेवढे घासून काढले होते, बाकी सगळे झाले होते मला कामं आटपून. तर आशूले इथं झोपू घातलं, तर झोपला. मामाजी त्याच्याजवळ येऊन बसले होते झोका देत आणि मी बाकीचे कामं करायला गेली होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पंधरा सॉरी आठ दिवसानंतर मी अजून व्हिडिओ नवीन घेऊन आली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.